नमस्कार रसिकजनो, नमस्कार. मी जयंत बापट. मी आज तुम्हाला माझ्या नाट्यक्षेत्रातील पदार्पणाचे काही किस्से सांगणार आहे. त्याचं असं झालं, आजपासून पन्नास वर्षापूर्वी म्हणजे बघा, मी तिसरी ब मध्ये असताना एक दिवस आमच्या वर्ग शिक्षिका पाटीलबाई यांनी जाहीर केलं की यावर्षी आपल्या शाळेच्या गॅदरिंगला आपल्या वर्गाची एक छोटी नाटुकली बसवायची आहे. कोण कोण तयार आहे? वर्गातल्या काही अतिउत्साही मुलांबरोबर मीही हात वर केला. बाईंनी एकेकाला विचारायला सुरुवात केलं, तू काय करणार, तू काय करणार, तू काय करणार. जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मी बाईंना म्हटलं की बाई, आपण आपल्या मराठीच्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा हा धडा आहे, हाच आपण नाटुकलीच्या स्वरूपात सादर केला तर. बाईंना ही कल्पना खूप आवडली. बाईंनी लगेच अनुमोदन दिलं. पण बाईंनी लगेच मला प्रश्न पण विचारला, अरे पण ते तर दोन पात्रांचं नाटक आहे, एक तू आहेस, दुसरा कोण होईल? मी लगेच माझ्या मित्राचं नाव पुढे केलं. माझा मित्र मनोज कळकी आणि मी, आम्ही दोघं जण मिळून करू. मनोजही पटकन तयार झाला, तोही हो म्हणाला. मग परत प्रश्न आला की त्याच्यात तो संवाद बाप आणि मुलगा यांच्यामधला आहे, मग बाप कोण मुलगा कोण? मनोज उत्साहाने म्हणाला, मी बाप. मी आपलं मान्य केलं, तू बाप तर तू बाप, मी मुलगा. त्याप्रमाणे आमच्या रिहर्सल सुरू झाल्या. पाटीलबाई पण एन्जॉय करत होत्या, आम्ही मुलं मुलं पण एन्जॉय करत होतो. शेवटी जेव्हा गॅदरिंगचा दिवस उजाडला तेव्हा तर खूप धमाल झाली. मनोजला असा मस्त मिशा लावून, त्याला टोपी घालून, कोट घालून आणि धोतर नेसून तयार केला होता. आणि मला आपली छोटी हाफ पॅन्ट आणि वरती शर्ट एवढाच. माझा थोडासा मूड ऑफ झाला होता खरा, पण तरी सुद्धा आपला पहिलाच चान्स आहे म्हणून या विचारांनी मन मोठं करून मी स्टेजवरती गेलो होतो. नाटुकली छान झाली, सगळ्यांना आवडली. आणि आमच्या गॅदरिंगचा हे वर्गाचं होतं, याच्यानंतर जो पुढचा होता मेन गॅदरिंग, त्याच्यासाठी सुद्धा आमचा नंबर सिलेक्ट झाला आणि त्याच्यातही आम्ही एक बक्षीस मिळवून गेलो होतो. तो झाला माझा पहिला प्रयत्न. त्याच्यानंतर मी आलो पाचवीला. पाचवीमध्ये असताना आमचे विलास जोशी सर, वडावकर सर हे दोघेही वेगवेगळ्या नाटुकल्या बसवून हे इंटर स्कूल कॉम्पिटिशनमध्ये आमच्या शाळेतून उतरवायचे. जवळजवळ विलास जोशी सरांनी लिहिलेली आणि डायरेक्ट केलेली सगळी नाटकं ही प्रथम द्वितीय पारितोषिक मिळवली होती. त्याच्यामध्ये छोटे मोठे छोटे मोठे कामं आम्ही करायचो, मी करायचो.
त्याच्यानंतर वडावकर सरांच्या वेळेस एका नाटकामध्ये मी अतिशय उशिरा गेलो होतो. म्हणजे नाटक कॉम्पिटिशनच्या आधी एक आठवडाभर वगैरे मी गेलो होतो आणि म्हणून मला शिक्षा म्हणून मला एका स्त्री पात्राचा रोल देण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये मी साडी नेसूनही काम केलेलं आहे स्टेजवरती. असो, आता त्याचे डायलॉग वगैरे एवढे आठवत नाहीत, पण हे प्रवेश केलेले आठवत आहेत की असं मी हे केलं होतं, मग त्याच्यामध्ये मी स्त्री पात्र म्हणून काम केलं होतं वगैरे वगैरे वगैरे. असं होत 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 माझी दहावी झाली आणि मला नंतर मी सायन्सला ऍडमिशन घेतल्यामुळे मला जास्ती करून याच्यामध्ये काम करायला मिळेल स्टेजवरती. मग मी प्रकाश योजना या ह्याच्यात काम करायला सुरुवात केली. माझे गुरु श्री सिराज यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांच्याबरोबर आर्य चाणक्य हे माझं पहिलं नाटक आणि खूप सुरुवातीपासून प्रसंगी मार खाऊन, प्रसंगी हे करून, ओरडा खाऊन, पण त्यांनी इतकं व्यवस्थित शिकवून तयार केलं की आज लोकांना खोटं वाटेल सांगितलं तर की आर्य चाणक्य या नाटकामध्ये त्याचे लेखक आणि त्याच्यानंतर मी जेवढ्या संचामध्ये काम केलं असेल तेवढ्या संचामध्ये इतर कुठच्याही व्यक्तीने काम केलं नसेल. आर्य चाणक्याने मला आयुष्यात खूप अनुभव दिला. आर्य चाणक्याचा एक किस्सा तुम्हाला सांगतो. इंटरव्हेल नंतर अमात्य राक्षस यांच्यापासून प्रयोग प्रवेश सुरू होतो. प्रवेश सुरू झाला आणि एक दोन मिनिटं किंवा दहा डायलॉग झाले असतील, अचानक अमात्य राक्षसांनी हात वर केला, सॉरी माफ करा म्हणून ते विंगेत गेले, परत आले आणि त्यांनी पुढे नाटक सुरू केलं. फारसं कोणाला काही कळलं नाही काय घडलं. नंतर जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा कळलं, अरे तो नट चष्मा घालूनच स्टेजवरती आला होता, तो चष्मा काढायला आत गेला होता. आणि हे कलाकार होते अच्युत पोद्दार. हे त्या कलाकाराचं वैशिष्ट्य होतं की त्यांनी कुठेही टेम्पो सोडला नाही आणि त्याच टेम्पोमध्ये त्यांनी परत येऊन प्रेक्षकांनाही कळू दिलं नाही की ते जाऊन चष्मा बदलून काढून ठेवून आलेले आहेत. ही खरंच त्यांच्या अभिनयाची मोठी गोष्ट आहे. असाच दुसरा एक किस्सा बघितला होता पाहिजे जातीचे या नाटकामध्ये नाना पाटेकर आणि विहंग नायक अरविंद देशपांडे स्मृती महोत्सवातील पहिल्या वर्षीचं जे नाटक होतं त्याच्यामध्ये दोघं जण काम करत होते. मी ॲज युज्युअल प्रकाश योजनेवरती होतो चंदर काकांबरोबर आणि त्यामुळे मला त्या नाटकाचं बऱ्यापैकी माहीत आहे.
एक शो चालू होता रवींद्र नाट्य मंदिरमध्ये की नाना पाटेकर विलन टाईप असतो. विलन असा नाही म्हणता येणार, पण गावगुंड मुलगा किंवा हे, आणि व्यंगनायक शिक्षक असतो, आणि ते दोघं एकाच पोरीवरती लाईन मारत असतात. आणि त्यावेळेस जेव्हा संवाद झाले या दोघांमधले, तेव्हा नाना पाटेकरला एका कुठच्या तरी संवादाला इतकं जोरात हसायला आलं की नाना पाटेकरनी सगळ्यांचं सगळं समोर शांतपणे सांगितलं, एक दोन मिनिटं, मनसोक्त हसून घेतलं. सगळे कलाकार हसतायत, नाना पाटेकर हसतोय. परत नाना पाटेकरनी सांगितलं, ठीक आहे सुरू करूया. आणि ज्या टेम्पोमध्ये त्यांनी नाटक सोडलं होतं त्याच टेम्पोमध्ये नाना पाटेकरनी उचलून सुरुवात केली. रसिक प्रेक्षक हो, असे अनेक किस्से माझ्याकडे माझ्या नाट्यक्षेत्रातल्या काळातले आहेत. जवळजवळ दहा वर्ष मी नाट्य क्षेत्रामध्ये संबंधित होतो. त्याच्यानंतर मात्र काही कारणामुळे मला नाट्यक्षेत्रापासून थोडं लांब राहावं लागलं. थोडं म्हणजे हाताच्या अंतरावरतीच असेल मी, त्याच्यापेक्षा लांब नव्हतो, कधीच नव्हतो. आजही नाटक म्हटलं की माझा जीव कुठेतरी असा हे होतो की नाही, झालं पाहिजे, केलं पाहिजे, काहीतरी अजून आपण केलंच पाहिजे. आणि असे हे अनुभव मी तुम्हाला वेगवेगळे थोडे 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 करून सांगतच आहे. तरी हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे लाईक करा, शेअर करा आणि प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि तुमच्या कॉमेंट्स त्या तर माझा उत्साह वाढवायला खूप उपयोगी आहेत, तर नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.